आज मोहनलालजी यांचे मन आनंदाने भरून आले होते. त्यांची छाती अभिमानाने फुलून आली होती. त्यांच्या एका नातेवाईकाशी फोनवर बोलत असताना त्यांचा हशा घरभर गुंजत होता. ते शर्माजी यांना सांगत होते, माझा मुलगा नेहमी प्रत्येक वर्गात प्रथम श्रेणीत असायचा आणि त्याला दरवर्षी शिष्यवृत्ती देखील मिळायची. त्याची अभ्यासातील निष्ठा पाहून मी त्याला MBAमध्ये प्रवेश मिळवून दिला. मला माहीत होते की तो एक दिवस नक्कीच यशस्वी होईल आणि बघा, त्याने विद्यापीठात अव्वल स्थान मिळवून माझा विश्वास जिंकला आहे. घ्या, आला माझा मुलगा त्याच्या मित्रांसोबत आपल्या यशाची पार्टी करून. ठीक आहे शर्माजी, आता फोन ठेवतो. आपला मुलगा श्रावणला येताना पाहून मोहनलालजींनी फोन ठेवला आणि आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली. बाळा, अभिमानाने तू आमची मान उंचावली आहेस. हे बघ, मला सकाळपासून लोकांचे अभिनंदनाचे फोन येत आहेत. असे म्हणत मोहनलालजींच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. समोर उभी असलेली श्रावणची आई हे दृश्य पाहून मंत्रमुग्ध झाली. पण मुलगा श्रावणच्या चेहऱ्याकडे बघून त्याला काहीतरी बोलायचं आहे असे वाटले. इतक्यात श्रावण म्हणाला, आई बाबा, मला तुम्हा दोघांना काहीतरी सांगायचं आहे. होय, बोल बाळा, काय बोलायचं आहे? बाबा, आजकाल चांगली नोकरी मिळणे किती अवघड आहे हे तुम्हालाही माहीत आहे. पण बेटा, तुला काळजी करण्याची काय गरज आहे? तुझी परीक्षा आत्ता कुठे संपली आहे आणि तुला भविष्यात खूप चांगली नोकरी देखील मिळेल. काळजी करू नकोस. बाबा, मी म्हणत होतो की मला ऑस्ट्रेलियात एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीने नोकरीची ऑफर दिली आहे. ऑस्ट्रेलिया हे नाव ऐकून श्रावणचे आईवडील दोघेही क्षणभर स्तब्ध झाले. त्यांच्या हृदयाचे ठोके काही काळ थांबल्यासारखे त्यांना वाटले. मग स्वतःला सांभाळून त्याची आई त्याच्या डोक्यावर हात ठेवत आपल्या मुलाला प्रेमाने म्हणाली, पण बेटा, ऑस्ट्रेलियात नोकरी करायची काय गरज आहे? तुला इथे खूप चांगली नोकरी मिळू शकते. असे सांगितल्यावर श्रावणला आपल्या आईचा राग आला आणि त्याने आईचा हात जोरात झटकला आणि रागानेच म्हणाला, म्हणूनच मी तुम्हाला हे सांगायला घाबरत होतो. मला माहीत होतं की तुम्ही लोक हे नाटक सुरू कराल. तुम्हा लोकांना हे चांगलंच माहीत आहे की परदेशात नोकरी करण्याचं माझं खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं आणि आज हे स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे, तेव्हा ही संधी मी सोडू शकत नाही. श्रावणचे हे बोलणे ऐकून त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यात एक विचित्र विषाद दिसू लागला. आनंदाचे वातावरण एका क्षणात दुःखाचे झाले होते. दोघेही एकमेकांकडे शांतपणे बघत होते. पण श्रावण आपली गोष्ट बोलून त्याच्या खोलीत निघून गेला.
श्रावणचे आईवडील मात्र काळजीत बुडाले असतानाच दोघांनाही आपले जुने दिवस आठवू लागले. लग्नानंतर 10 वर्षांनी त्यांचा मुलगा श्रावणचा जन्म झाला होता. असा एकही डॉक्टर शिल्लक नव्हता ज्याचे औषध त्यांनी घेतले नव्हते. असे एकही मंदिर शिल्लक राहिले नाही जिथे त्यांनी डोके टेकवले नव्हते. बराच काळ लोटल्यावर त्यांना मूल झाल्याचा आनंद मिळाला होता. अचानक श्रावण जन्मल्यापासून आजपर्यंतच्या सगळ्या आठवणी एका चित्रपटासारख्या त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागल्या. श्रावणची आई जड अंतःकरणाने म्हणाली, लहानपणी श्रावण मला त्याच्या नजरेपासून दूर जाऊ देत नव्हता आणि मी दिसले नाही तर सगळं घर डोक्यावर घेत होता. आईपासून दूर राहणे त्याला एक क्षणभरही सहन होत नव्हते. तुम्ही कामावरून परत येताच तो दारात येऊन तुमच्या पायांना मिठी मारायचा. श्रावणचे वडील मनोहरलालजी त्यांना त्या सगळ्या गोष्टी आठवून भावूक झाले आणि म्हणू लागले की एक ते दिवस होते आणि एक आजचा दिवस आहे जेव्हा आपला तो श्रावण आपल्याला सोडून परदेशात जाण्याचा विचार करत आहे. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे काय होईल याची काळजी कोण घेणार याचा विचार आपल्या मुलाने एकदाही केला नाही. आपला मुलगा श्रावण खरंच इतका स्वार्थी असू शकतो का? अशा खोल विचारांनी वेढलेले दोघेही रात्रभर त्यांच्या अंथरुणावर विचार करत राहिले. पण झोप मात्र त्यांच्या डोळ्यांना स्पर्शही करू शकली नाही. सकाळी खोलीतून बाहेर आल्यावर श्रावण शूज घालून तयार झालेला त्यांना दिसला. ते त्याला काही विचारायच्या आधीच त्याने आपले कपडे बॅगमध्ये ठेवायला सुरुवात केली. हे सर्व पाहून श्रावणच्या आईने त्याला विचारले, बेटा तू कुठे जायची तयारी करत आहेस का? तर श्रावण म्हणाला, हो, मला पासपोर्ट बनवायला दिल्लीला जावे लागेल. तेथे माझा मित्र नितीन आहे. त्याचे वडील पासपोर्ट ऑफिसमध्येच काम करतात. मी त्यांच्याशी बोललो आहे. नियुक्तीपत्र येईपर्यंत हे काम पूर्ण करून घेतो. या निमित्ताने मी काही दिवस माझ्या मित्रांसोबत दिल्लीला फिरायलाही जाणार आहे. श्रावणचे बोलणे ऐकून त्याची आई त्याला चहा नाश्ता देण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. वडिलांनी त्याला खूप प्रेमाने विचारले, बेटा एक गोष्ट सांग, परदेशात जाणे इतके महत्त्वाचे आहे का? तर श्रावण म्हणाला, बाबा यात नुकसान काय आहे? परदेशातील नोकरीत मला जेवढे पैसे मिळतील मी इथे कधीच एवढी कमाई करू शकत नाही. पण बाळा, आयुष्यात पैसा हेच सर्वस्व नाही, वडील पुन्हा बोलले. तेव्हा श्रावण म्हणाला, बाबा मी परदेशात जात आहे हे ऐकून तुम्ही इतके नाराज का झाला आहात? मोहनलालजी अजून पुढे काही बोलणार त्याआधी श्रावणने स्पष्ट शब्दात सांगितले, मला आयुष्यभर या छोट्या घरात पडून राहता येणार नाही. तुम्हाला नक्की काय वाटतं की मी माझ्या स्वप्नांना आग लावावी आणि तुमच्यासारखी छोटी नोकरी करून आयुष्याच्या आनंदाला नकार देऊ? असे त्याने आपली बॅग उचलली आणि सरळ निघून गेला. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून मोहनलालजी काहीच न बोलता फक्त त्याच्याकडे बघतच राहिले. तर त्याची आई त्याला नाश्त्यासाठी बोलावत राहिली, पण श्रावण थांबला नाही. काही तासांचा प्रवास करून जेव्हा श्रावण दिल्लीला पोहोचला तेव्हा त्याच्या जवळचा मित्र नितीन त्याची वाट पाहत आधीच तेथे उभा होता. दोन्ही मित्र एकमेकांना भेटून खूप खुश झाले. नितीन श्रावणला त्याच्या घरी घेऊन गेला. नितीनचे घर एक पॉश परिसरात होते, जे खूप मोठे होते, ज्यात तो आई वडील आणि भाऊ वहिनीसोबत राहत होता. नितीनने त्याचा मित्र श्रावणशी त्याच्या कुटुंबियांशी ओळख करून दिली. नितीनने वडिलांना सांगितले की श्रावणला परदेशात जायचे आहे, त्यामुळेच पासपोर्टशी संबंधित औपचारिकता पूर्ण करण्यासाठी तो दिल्लीत आला आहे. नितीनच्या वडिलांना बहुधा ही गोष्ट आवडली नसावी. ते श्रावणला म्हणाले, बेटा, तू तुझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहेस, म्हणून तू इथेच राहून त्यांची काळजी घ्यायला हवी. तेव्हा श्रावण म्हणाला, काका, माझ्या आईवडिलांनी खूप संघर्ष करून आयुष्य घालवले आहे, म्हणूनच मला परदेशात जाऊन चांगले पैसे कमवायचे आहेत, जेणेकरून मी त्यांना आनंदित जीवन देऊ शकेन. एकत्र बसून चहा नाश्ता झाल्यावर नितीन श्रावणला त्यांच्या घरातील गेस्ट रूममध्ये घेऊन गेला. पाहुण्यांची खोली अतिशय आरामदायक होती. बराच वेळ दोन्ही मित्र बेडवर पडून गप्पा मारत आणि मस्करी करत राहिले. गेस्ट रूमच्या समोर एक खोली होती, जिथून मधून मधून खोकल्याचा आवाज येत होता. बोलता बोलता मध्येच नितीन त्या खोलीत येत जात होता. नितीन काही कामानिमित्त घराबाहेर गेला असता श्रावणने उठून त्या खोलीत डोकावून पाहिले तर तिथे एक म्हातारे आजोबा मोठमोठ्याने खोकलत होते. श्रावणने त्यांच्याजवळ जाऊन त्यांना हाताने आधार देत सरळ बसवले आणि थोडा वेळ त्यांच्या कमरेला धरून ठेवले आणि त्यांना पाण्याचा ग्लास भरून दिला. त्यांनी थरथरत्या हातांनी तो ग्लास धरला. मग दोन घोट पाणी पिऊन श्रावणला परत दिला. आता त्यांचा खोकलाही थांबला होता. श्रावणने ग्लास ठेवला आणि त्यांना हाताने आधार देत पुन्हा बेडवर झोपवले. एकीकडे त्यांना हायसे वाटत होते तर दुसरीकडे आजोबा श्रावणकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होते. त्यांच्या डोळ्यात दडलेले प्रश्न त्याला लगेच समजले. तो म्हणाला, आजोबा, मी नितीनचा मित्र श्रावण आहे. मी आजच दिल्लीला आलो आहे. हे ऐकून म्हाताऱ्या आजोबांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्यांनी त्याला आशीर्वाद देण्यासाठी हात वर केला आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. त्यांची अवस्था पाहून श्रावणला खूप वाईट वाटत होते. श्रावण काही वेळ जवळ ठेवलेल्या खुर्चीवर बसून राहिला. काही वेळाने नितीनचे वडील आत आले आणि आजोबांच्या तब्येतीबद्दल विचारू लागले आणि आजोबांना औषध देताना विचारले, बाबा, आता बरं वाटतंय का नाही? आराम आहे का खोकल्याला? वडिलांनी थोडा आराम मिळाल्यावर आजोबांनी होकार दिला.
दुसऱ्या दिवशी श्रावण हा त्याचा मित्र नितीनसोबत पासपोर्ट बनवण्यासंदर्भातील काम पूर्ण करण्यासाठी बाहेर गेला होता. दोघेही रेस्टॉरंटमध्ये जेवण करून घरी परतले. तेव्हा श्रावणने नितीनचे संपूर्ण कुटुंब आजोबांच्या खोलीत उपस्थित असल्याचे पाहिले. नितीनचे आई-वडील जवळच ठेवलेल्या कॉटवर बसले होते. वहिनी फळे तोडून खायला घालत होती आणि भाऊ त्यांचे पाय दाबत होता. घरी पोहोचताच नितीनही त्यांची प्रकृती विचारण्यासाठी आत गेला. आपल्या मित्राचे संपूर्ण कुटुंबाचे प्रेम आणि आपुलकी पाहून श्रावण खूप प्रभावित झाला. एवढ्या चांगल्या लोकांमध्ये राहण्याचे सौभाग्य मिळाल्याचा अभिमान त्याला वाटत होता. त्याचवेळी आजच्या कुटुंबामध्येही इतकी एकता दिसून येते हे पाहून त्याला आश्चर्य वाटले. श्रावणसुद्धा थोडा वेळ काढून आपल्या म्हाताऱ्या आजोबा आणि त्यांच्या कुटुंबासोबत बसायचा आणि आजोबांना पाणी द्यायचा किंवा त्यांना दिवसा उठायला मदत करायचा. आजोबांना पाहून त्यालाही बरे वाटायचे. श्रावणला त्याच्या मित्राच्या घरी येऊन 3 दिवस झाले होते. आज सकाळी श्रावणला जाग आली तेव्हा म्हाताऱ्या आजोबांच्या खोलीत बरेच लोक उभे असल्याचे दिसले. श्रावण लगबगीने त्यांच्या खोलीकडे धावला. कुटुंबातील सर्व सदस्यांसह डॉक्टरही तेथे उपस्थित होते. डॉक्टर आजोबांची तब्येत तपासत होते. आजोबांची तब्येत तपासत असताना आजोबांची तब्येत आज खूप खराब होती. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. त्यांचे डोळेही खोलवर गेले होते. चौकशी केली असता काल संध्याकाळपासून त्यांनी जेवणही केले नव्हते. समोर आले कुटुंबातील सर्वजण उदास आणि शांत उभे होते. आजोबा काही बोलण्याच्या अवस्थेत नव्हते, पण त्यांच्या डोळ्यात सर्वांबद्दलचे प्रेम स्पष्ट दिसत होते. पण अशा अवस्थेतही त्यांच्या चेहऱ्यावर खोलवरच्या रेषा आणि सुरकुत्यांवर समाधानाचे भाव दिसत होते. इतक्यात नितीनचे वडील येऊन त्यांच्याजवळ बसले आणि डोळ्यात पाणी आणत त्यांच्याशी बोलू लागले. बाबा, अमितला फोन करू का? हे वाक्य ऐकून आजोबांनी असहाय्य नजरेने त्यांच्याकडे पाहिले. त्यांचे डोळे भरून आले आणि चेहऱ्यावरील समाधानाचे अनेक भाव ओसरले. ते थोडा वेळ खोलीच्या छताकडे असहाय्यपणे पाहत राहिले आणि मग काहीही न बोलता त्यांनी नाहीमध्ये मान हलवली आणि मग अश्रूंनी भरलेले जड डोळे मिटले. त्यांचे अश्रू बाहेर आले आणि उशा ओल्या करू लागले. दिवसभर घरातील सर्वजण त्यांची सेवा करण्यात व्यस्त होते, पण श्रावणच्या मनात एकच विचार येत होता की हा अमित कोण आहे ज्याच्याबद्दल नितीनचे वडील बोलत होते. हा प्रश्न त्याला विचारांच्या दलदलीत ढकलत होता. काका काय बोलत आहेत हे ऐकून आजोबा इतके भावूक झाले की त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण तरीही त्यांना भेटण्याची इच्छा होत नव्हती. त्यावेळेस श्रावणने हा प्रश्न कोणालाही विचारणे योग्य मानले नाही. संध्याकाळी नितीन त्याला भेटला तेव्हा त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि नितीनकडून या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यावेसे वाटले. तेव्हा नितीनने त्याला सांगितले की अमित हा या आजोबांचा एकुलता एक मुलगा आहे. हे ऐकून श्रावणला खूप आश्चर्य वाटले आणि मग चंचल आणि उत्सुक स्वरात त्याला विचारले, जर अमित हा त्यांचा मुलगा असेल तर मग काका कोण आहेत? तेव्हा नितीनने सांगितले की आमच्यासाठी ही फक्त माणुसकीची बाब आहे. आमचे त्यांच्याशी काहीही नाते नसतानाही ते आमच्यासाठी खूप अर्थपूर्ण आहेत. ते माझ्या वडिलांचे शिक्षक होते. ते त्यांच्या गावातील अतिशय सज्जन व्यक्ती होते आणि त्यांच्या काळातील सर्वोत्तम शिक्षक म्हणून प्रसिद्ध होते. माझे वडील आज जे काही आहेत ते त्यांच्यामुळेच आहेत. माझ्या वडिलांकडे शिकायलाही पैसे नव्हते, तेव्हा त्यांनीच एकही पैसा न घेता माझ्या वडिलांना शिकवले. माझ्या वडिलांकडून त्यांनी एक रुपयाही न घेता वाचायला तर शिकवलेच, पण त्यांची वाचनाची आवडही जागवली. दोन्ही मित्रांचे बोलणे ऐकून नितीनचे वडीलही त्यांच्या खोलीत आले आणि श्रावणशी बोलू लागले. श्रावण बेटा, हे जग फार वाईट आहे. इथे सगळी नाती निरर्थक राहिली आहेत. जोपर्यंत अर्थ आहे तोपर्यंतच माणसाला महत्त्व आहे. अर्थ संपला की नातेही संपते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचा मुलगाच त्यांना सोडून निघून गेला. मुलगा यशस्वी होण्यासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला आणि त्यांच्यावर इतका प्रभाव टाकला की आज तो अमेरिकेत एका मोठ्या कंपनीत मोठ्या पदावर कार्यरत आहे. पण त्याने मागे वळून कधीच पाहिले नाही की त्याचे म्हातारे आईवडील कसे आहेत, काय करत आहेत. तो तिथे गेला आणि त्यांनी एका अमेरिकन मुलीशी लग्न केले आणि तिथे स्थायिक झाल्यावर तो त्यांचाच झाला. त्याने आधीच आपले वडिलोपार्जित घर विकले होते आणि आई-वडिलांना भाड्याच्या घरात सोडले होते. ही व्यथा त्याच्या आईला फार काळ सहन झाली नाही. त्यांचेही 3 वर्षापूर्वीच निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना वाटले की आता आपला मुलगा त्यांच्याकडे परत येईल आणि तो आपल्यासोबत राहील, पण असे काहीही झाले नाही. पत्नीच्या मृत्यूनंतर ते पूर्णपणे एकटे पडले होते. मुलगा, सून, नातवंड सगळेच आपले आयुष्य अमेरिकेत आनंदाने जगत आहेत. एके दिवशी ते माझ्याकडे पासपोर्ट ऑफिसमध्ये आले आणि माझ्या पायावर पडले आणि मला त्यांचा पासपोर्ट बनवून देण्याची विनंती करू लागले, जेणेकरून ते त्यांच्या मुलाकडे परदेशात जाऊ शकतील. माझ्या आदरणीय शिक्षिकांना माझ्या चरणी पाहिल्यानंतर मला काय वाटले ते मी शब्दात सांगू शकत नाही. मी त्यांना उचलून माझ्या बाजूला बसवले. त्यांना चहा नाश्ता दिला आणि त्यांच्या मुलाला फोन लावला. अमितने फोन उचलला, पण काही वेळाने वडिलांना घेऊन जाऊ असे सांगून त्याने वेळ पुढे ढकलली आणि ती वेळ आजपर्यंत आली नाही. त्यानंतर मी त्यांना एकटे न सोडता या घरात आणले. वडिलांप्रमाणे मला माझ्या गुरूंचे आशीर्वाद मिळाले, मुलांनाही आजोबांचे प्रेम मिळाले आणि त्यांनाही कुटुंब मिळालं. आणि तेव्हापासून मी त्यांना बाबा म्हणून हाक मारतो.
त्यांचे बोलणे ऐकून श्रावण दंग झाला. श्रावण विचार करू लागला की असे किती लोक आहेत ज्यांनी माणुसकी म्हणून आपले कर्तव्य पार पाडताना संपूर्ण हद्दच ओलांडली आहे. का देवाने असे मूल प्रत्येक पालकाला दिले तर संपूर्ण पृथ्वी स्वर्ग होईल. दुसरीकडे नितीन आणि त्याच्या कुटुंबियांचे आपल्या आजोबांवर असलेले प्रेम पाहून त्यालाही समाधान वाटले. पण दुसरीकडे जगाच्या न्यायात्मक स्वरूपाची ओळख झाल्यानंतर त्याचे हृदय संकटांच्या दलदलीत गुलाम बनले. दोघे बोलत असतानाच आजोबांच्या खोलीतून ओरडण्याचा आवाज येऊ लागला. आवाज ऐकून भीतीने काही अनुभव घेऊन नितीन आणि त्यांचे वडील खोलीकडे धावले. समोरचे दृश्य पाहून श्रावण जागेवर स्तब्ध झाला. मग तो स्वतःवर नियंत्रण ठेवत आजोबांच्या खोलीत गेला आणि पाहिले तर आजोबांना श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. त्यांचे डोळे विस्फारलेले होते आणि काका त्यांच्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी काळजीत असलेल्या भावनेने पाहत होते. त्यांचा हात हातात घेऊन घासत होते. तोपर्यंत घरातील इतर सदस्यही त्यांच्या खोलीत पोहोचले होते. भाऊ त्यांच्या पायाला हात लावू लागला आणि काकू तोंडाने गंगाजलाचे थेंब टाकू लागल्या. पण त्यांना डोळे उघडता येत नव्हते. त्यांनी आपले दोन्ही हात मोठ्या कष्टाने दुमडले आणि खोलीत उपस्थित सर्व लोकांकडे असहाय्यपणे पाहिले आणि अचानक त्यांचे हात मोकळे झाले आणि मान एका बाजूला वळली. आपल्या सर्व शारीरिक आणि मानसिक त्रासातून मुक्त होऊन त्यांनी या क्रूर जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यांच्या पार्थिवाला निरोप देण्याची तयारी सुरू झाली आणि पूर्ण सजावट करून त्यांचे पार्थिव स्मशानभूमीत नेण्यात आले. संपूर्ण स्मशानभूमी गर्दीने खचाखच भरलेली होती. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या गर्दीत एकही माणूस असा नव्हता की ज्यांच्याशी त्यांचे रक्ताचे काही नाते होते. ते सर्व लोक फक्त माणुसकीच्या नात्याने त्यांना अखेरचा निरोप द्यायला आले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्याशी त्यांचं हे नातं होतं त्यांना हेही माहीत नव्हतं की आज त्यांच्या जवळची कोणीतरी व्यक्ती गेली आहे. जे त्यांच्यावर जीवापेक्षाही जास्त प्रेम करायचे ते या जगातून निघून गेले. पण बातमी मिळाली जरी असती तरी कदाचित त्यांना काहीच फरक पडला नसता. कारण जर त्यांना काही फरक पडला असता तर आज अशा स्थितीत त्यांनी हे जग सोडले असते का? आज नितीन आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह श्रावणलाही या दिवंगत ज्येष्ठांच्या नशिबी अश्रू अनावर झाले. त्यांच्या दुःखाला सीमा नव्हती. मग त्यांच्या हृदयाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात त्याच्या कोमल भावनांनी अचानक दगड बनलेले त्याचे हृदय वितळू लागले. चितेवर झोपलेल्या म्हाताऱ्या आजोबांच्या चेहऱ्यावर त्याला वडिलांचा चेहरा दिसू लागला आणि तो चेहरा पाहताच तो जोरजोरात रडू लागला.
परदेशात जाण्याचं ऐकून त्याचे आई-वडील दगडासारखे का झाले होते? त्यांचे आई-वडील त्याच्यासमोर हात जोडून परदेशात जाऊ नकोस अशी विनंती का करत होते याचे उत्तर त्याला मिळाले होते. चितेला अग्नी देणे बाकी होते आणि हे काम नितीनच्या वडिलांनी चितेच्या धगधगत्या अग्नीत जड अंतःकरणात राहून केले होते. म्हाताऱ्या आजोबांच्या शेवटच्या निरोपासोबतच कदाचित श्रावणही त्याच्या आईवडिलांबद्दलच्या कटुतेला अखेरचा निरोप देत होता. त्याच्या हृदयात आईवडिलांबद्दलच्या प्रेमाचा नवा अंकुर फुलू लागला आणि त्याचवेळी त्याचा मोबाईल वाजला. त्याने पाहिले तर त्याच्या वडिलांचा फोन आला होता. स्वतःवर ताबा ठेवत त्याने जड हातांनी फोन उचलला. पलीकडून त्याच्या वडिलांचा करुणेने आणि वेदनांनी भरलेला आवाज आला, बाळा, तुझे अपॉइंटमेंट लेटर आले आहे. बाबा, आलोच घरी. हे एक वाक्य बोलून त्याने फोन ठेवला आणि श्रावणच्या डोळ्यातून अश्रूंचा झरा वाहू लागला. बरोबर 2 तासांनी रेल्वे स्टेशनवर पोहोचला होता. त्याचा मित्र नितीन त्याला सोडण्यासाठी आला होता. श्रावणने त्याला मिठी मारली आणि त्याचे आभार मानले आणि सांगितले की त्याने त्याच्या घरात राहण्याची संधी देऊन त्याच्यावर खूप उपकार केले, कारण तिथे राहूनच त्याला कुटुंबाचा खरा अर्थ समजला. काही वेळाने ट्रेन आली आणि श्रावण त्याच्या घरी जायला निघाला. ट्रेनमध्ये बसताना श्रावण विचारात हरवून गेला. तेवढ्यात समोरच्या सीटवर बसलेल्या एका लहान मुलाकडे त्याचे लक्ष वेधले गेले, जो त्याच्याच मस्तीत मग्न होता आणि त्याची आई त्याला पाहून मनातून आनंदी होत होती. कधी ते मूल पळून जायचे, कधी त्याची आई त्याला सांभाळायची, कधी तो तिच्या मांडीवर बसायचा तर कधी तो बेडवर बसायचा. काही तासांच्या प्रवासात त्याला दिसले की त्याच्या आईने एका क्षणासाठीही आपल्या मुलापासून आपले लक्ष दूर केले नाही. हे सर्व पाहून श्रावणला आईच्या निस्वार्थ प्रेमाची आठवण झाली. तेव्हा श्रावणने त्याच्या भविष्याचा निर्णय घेतला होता आणि तो निर्णय घेऊन त्याने मनावर ठेवलेले ओझे फेकून दिले. ट्रेनच्या बाहेर पडताना त्याच्या चेहऱ्यावर वाहणारा सोसाट्याचा वारा त्याच्या निर्णयाचे कौतुक करत होता. यासोबतच त्याच्या हृदयात आईवडिलांबद्दलचे प्रेमही दृढ होत होते. त्याला या जीवनाचा अर्थ आणि मूल्य अधिक खोलवर जाणवत होते. काही वेळाने जेव्हा श्रावण त्याच्या घराबाहेर पोहोचला तेव्हा तो तिथे उभा राहून कधी सगळीकडे बघू लागला तर कधी अगदी बारकाईने त्याच्या घराकडे पाहू लागला की हे तेच घर आहे जिथे त्याचे बालपण गेले, जिथे तो आजपर्यंत राहत होता. पण मग आज हे घर बघून त्याच्या मनात एक वेगळंच आकर्षण का होतं? त्याच्या डोळ्यासमोर त्याचे बालपण फुलू लागले. त्याच्या घराशी निगडीत सर्व काही त्याला आठवू लागले. त्याच्या मनातील भावनांच्या लाटा उसळू लागल्या. त्यानंतर त्याने दारावरची बेल वाजवली तर दुसऱ्या क्षणी दरवाजा उघडला.
दारात त्याचे आई आणि वडील उभे होते. पण श्रावणने त्यांच्याकडे बघताच त्याला कळून चुकले होते की या 4 दिवसात त्याच्या आई-वडिलांनी चिंतेमुळे त्यांची तब्येत खराब करून घेतली होती. त्यांचे शरीर या 4 दिवसात जवळजवळ अर्धे झाले आहे. त्यांच्या डोळ्यात त्यांचे दुःख स्पष्ट दिसत होते. त्यांची अशी अवस्था पाहून श्रावणचे मन दुःखी झाले. अचानक त्याची बॅग त्याच्या हातातून निसटून खाली पडली आणि त्याने आई-बाबांना घट्ट मिठी मारली आणि रडायला सुरुवात केली. पण श्रावणला काय झाले हे त्याचे आई-वडील समजू शकले नाहीत. दोघांनी त्याला असे रडण्याचे कारण विचारले, पण तो काहीच बोलू शकला नाही. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याचे अश्रू पुसत खिशातून त्यांचे नियुक्तीपत्र काढले आणि जड अंतःकरणाने त्याच्या हातात दिले. श्रावणने नियुक्तीपत्र हातात घेतले तेव्हा ते पत्र ओलसर होते. ते पत्र इतर कोणत्या कारणाने नाही तर आई-बाबांच्या अश्रूमुळे ओले झाले आहे हे समजायला श्रावणला वेळ लागला नाही. त्याने लगेचच त्या पत्राचे तुकडे तुकडे केले आणि मग प्रेम आणि वात्सल्य मिश्रित स्वरात म्हणाला, आई बाबा, मला क्षमा करा, मी चुकलो, मी रस्ता भरकटलो होतो. आणि पुन्हा त्यांना घट्ट मिठी मारली. आज या घरात प्रेमाचा आणि आनंदाच्या अश्रूंचा महापूर आला होता. हे कुटुंब आता खऱ्या अर्थाने एक कुटुंब झाले होते. त्याच्या नियुक्तीपत्राचे तुकडे याची साक्ष देत होते. आज श्रावणचे हे वाक्य घरभर गुंजत होते. आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.